सव्वीस जून रोजी चोवीस वर्षांची लॉची स्टुडंट कोलकात्याच्या कसबा पोलीस ठाण्यात गेली आणि तिच्यावरती दक्षिण कोलकाता लॉ कॉलेजच्या कॅम्पसमध्ये बलात्कार झाल्याची तिने एफ आय आर दाखल केली आणि तिच्यावरती झालेल्या या सामूहिक अत्याचाराची संपूर्ण कहाणी तिने सांगितली. तिच्यावरती हे कृत्य करणारा नराधम होता मँगो. हा मँगो म्हणजेच monojit mishra. कोलकात्याच्या लॉ कॉलेजमधलं दहशतीचं दुसरं नाव समजलं जातं. या मँगोची तिथल्या मुलींमध्ये खूप दहशत होती. आज हाच मँगो गँग रेपचा मुख्य आरोपी आहे आणि याच मँगोमुळं ममताचं सरकार अडचणीत आलंय. संपूर्ण प्रकरण समजून घ्या या व्हिडिओमधनं. हे प्रकरण असं आहे की पंचवीस जून रोजी दक्षिण कोलकाता लॉ कॉलेजच्या कॅम्पसमध्ये एका विद्यार्थिनीवरती सामूहिक बलात्कार करण्यात आला. या घटनेचा व्हिडिओही बनवण्यात आला. तिन्ही आरोपींनी विद्यार्थिनीला एका गार्ड रूममध्ये ओढलं होतं. याचे सीसीटीव्ही फुटेजही त्यानंतर समोर आले. सुमारे तीन तासानंतर ती पीडिता त्या गार्ड रूम मधनं बाहेर पडू शकली. मेडिकल रिपोर्टमध्येही पीडितेवरती बलात्कार झाल्याची पुष्टी झालेली आहे. तिच्या शरीरावरती नख आणि दात चावल्याचे निशाणही आहे. या प्रकरणाची चौकशी करणाऱ्या एस आय टीने असा दावा केलाय की हा जो हल्ला होता, हा जो गँगरेप होता, तो एका कटाचा भाग म्हणून करण्यात आला होता. पीडिता पहिल्या दिवसापासूनच मनोजीतच्या म्हणजे मुख्य आरोपीच्या टार्गेटवर होती. आरोपी मनोजीतने हा व्हिडिओ बनवून तिला बदनाम करण्याचा, ब्लॅकमेल करण्याचा कट रचला होता. पीडितेच्या तक्रारीनंतर पोलिसांनी सव्वीस जून रोजी monojit mishra, प्रमित आणि जैब अहमद या तीन आरोपींना अटक केली आहे. या आरोपींना जो मदत करणारा कॉलेजचा सिक्युरिटी गार्ड होता तो पिनाकी बॅनर्जीलाही पोलिसांनी अटक केली. असं लोकल मीडियामध्ये छापून आलं की आरोपी मनोजीत एकेकाळी एक हुशार विद्यार्थी होता. त्याने दोन हजार सात मध्ये लॉ कॉलेजमध्ये ऍडमिशन घेतलेलं. दोन हजार बारा पर्यंत त्याचं लॉ कंप्लीट होणं अपेक्षित होतं, पण तो कॉलेजच्या विद्यार्थी राजकारणात सामील झाला. विद्यार्थी परिषदेचा अध्यक्ष बनला आणि त्याने शिक्षण अर्धवट सोडलं. बराच गॅप घेऊन त्याने पुन्हा दोन हजार सतरा मध्ये ऍडमिशन घेतलं आणि दोन हजार बावीस मध्ये तो त्या कॉलेजमधनं पास आउट झाला. म्हणजे तो तिथला माजी विद्यार्थी होता. तो तृणमूलच्या विद्यार्थी संघटनेशी संबंधित होता. दिसायला किरकोळ वाटत असला तरी मनोजीत हा दबंग स्वभावाचा होता. त्याची दहशत इतकी होती की तो त्याच लॉ कॉलेजमध्ये कॅज्युअल स्टाफ म्हणून काम करत होता, ज्याचे त्याला पैसे मिळत होते. पण या मनोजीतचे घरच्यांसोबत संबंध चांगले नव्हते. त्याचे वडील रॉबिन मिश्रा हे कालीघाट मंदिरामध्ये पुजारी म्हणून काम करतात. घरात दारूच्या नशेमध्ये तो भांडायचा, वाद घालायचा आणि म्हणून वडिलांनी मनोजीत सोबतचे संबंध तोडले होते. मनोजीत गेल्या चार वर्षांपासून घरापासून दूर राहत होता. त्याच्यावरती आधीच गुन्हेगारी खटले देखील आहेत. त्यानंतर त्याची गुंडगिरी ही वाढत गेली असं दिसलं. प्रिन्सिपलने त्याला कॉलेजमध्ये येण्यास मनाई केली होती. त्यानंतरही त्याने त्याच्या मित्रांसहित प्राचार्य कार्यालयाची तोडफोड केली. दोन हजार सतरा मध्येच मनोजीतवरती कॉलेज कॅम्पसमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे तोडणे, मारामारी करणे, चोरी करणे असे आरोप त्याच्यावरती झाले. दोन हजार एकोणीस मध्ये त्याने मित्राच्या अपार्टमेंटमधनं एक म्युझिक सिस्टीम, सोन्याची चेन आणि त्याचा चष्मा चोरलेला. त्या मित्राने मनोजीत विरुद्ध एफ आय आर देखील दाखल केलेला. दोन हजार बावीस मध्ये एका महिलेने मनोजित विरुद्ध विनयभंगाची तक्रार दाखल केली. गेल्या वर्षीच त्याने एका सुरक्षा रक्षकावरती हल्ला केला होता. या सगळ्या घटनानंतर तृणमूल काँग्रेस पक्षाने या कॉलेजमधलं विद्यार्थी युनिटच बरखास्त केलं. त्यामुळे मनोजितकडे असं कोणताही संघटनेचं पद नव्हतं. पण तरीही दोन हजार सतरा पासनं कॉलेजमध्ये विद्यार्थी संघटनेच्या निवडणुका झाल्या नव्हत्या आणि त्यामुळे मनोजित नेता म्हणूनच अजूनही वावरायचा. ज्याच्या भोवती त्याचे पंटर मित्र असायचे, त्याच्यासाठी दहशत निर्माण करायचे. कोणाला चाकू दाखव, कोणा मुलीचा विनयभंग कर, असे गुन्हे तो करत करत या मनोजितची गुंडगिरी कॉलेजमध्ये वाढत चालली होती. या मनोजित विरुद्ध विद्यार्थ्यांना ओलीस ठेवणं, खंडणी मागणं, मुलींचा विनयभंग करणं अशा आरोपांखाली गुन्हे दाखल झाले होते. पण त्यानंतर कोणतीही कारवाई त्याच्यावरती झाली नाही. याच कॉलेजच्या मुलींनी असं सांगितलं की तो मुलींना तृणमूल परिषद युनियन ऑफिसमध्ये बोलवत असायचा. त्याच्या विरुद्ध आजवरती सात तक्रारी आणि एफ आय आर दाखल आहे. मनोजित पूर्वी तृणमूल काँग्रेसच्या छात्र परिषदेचा नेता होता आणि तृणमूलच्या नेत्यांसहित तो स्वतःची फोटो सोशल मीडियावरती पोस्ट करायचा. एका सत्ताधारी राजकीय पक्षाशी संबंधित असलेल्या मनोजित पुढं कॉलेज प्रशासन देखील दबून असायचं. गुन्ह्याच्या वेळेस स्वतः सिक्युरिटी गार्डने खोली उघडून दिल्याचा आणि तो स्वतः बाहेर जाऊन बसल्याचा आरोप हा पुरेसा इथं बोलका आहे. असो, कॉलेजमधली फायनल इयरची अनंदिता मुखर्जी सव्वीस जून रोजी जेव्हा पीडित विद्यार्थ्यांसोबत कसबा पोलीस ठाण्यात गेली होती, पण तेव्हा तिला असं दिसून आलं की तिथल्या पोलिसांनी आरोपीची ओळख लपवण्यासाठी एफ आय आर मध्ये त्यांच्या नावाऐवजी ज, प आणि म असं लिहिलं, जेणेकरून कोणी काय गुन्हा केला हे कळूच नाही. तृणमूल काँग्रेसमुळेच पोलिसांनी मनोजितचं नाव एफ आय आर मध्ये लपवलं असा आरोप आता विद्यार्थ्यांकडनं होतोय. या आरोपांवरती तृणमूल पक्षाचं म्हणणं असं आहे की मनोजित विद्यार्थी संघटनेचा एक सदस्य होता, पण सध्याच्या काळात तो आमच्या पक्षाचा भाग नाहीये. एकीकडे पक्षाचे नेते हात वर करतायत तर दुसरीकडे एफ आय आर मध्ये या मनोजितचं नाव लपवलं जात आहे. यामुळे तृणमूलच्या स्थानिक नेत्यांचा त्याच्यावरती हात आहे असे आरोपही आता समोर येत आहे. एवढी मोठी गंभीर घटना घडून गेल्यानंतरही तृणमूल पक्षाने सावध समंजस भूमिका घेणं गरजेचं होतं, परंतु कसलंच तारतम्य न बाळगता तृणमूल काँग्रेसचे आमदार मदन मित्रा प्रतिक्रिया काय देत आहेत की ती मुलगी गेलीच कशी काय, एकटी का गेली, जायचं होतं तर मैत्रिणींनाही सोबत न्यायचं असं म्हणत मुलीलाच दोष देऊन ते मोकळे होत आहेत. या प्रकरणाचा येत्या विधानसभा निवडणुकीवरती परिणाम होऊ शकतो असं म्हटलं जात आहे, कारण की अलीकडेच आरजीकर मेडिकल कॉलेज आणि आता साऊथ कोलकाता लॉ कॉलेज, पश्चिम बंगालमधनं महिलांवरच्या अत्याचाराची प्रकरणं ही सातत्याने पुढे येत आहेत आणि दरवेळी सत्ताधारी तृणमूल काँग्रेस पक्षाशी संबंधित व्यक्तीच ही आरोपीच्या पिंजऱ्यात उभी राहिलेली आपल्याला दिसते. सलग पंधरा वर्ष मुख्यमंत्री पदाची धुरा असलेल्या Mamata Banerjee यांच्याच राज्यात महिलांच्या बलात्काराची प्रकरणं आता वाढतच चालली. या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच घडामोडी विस्ताराने जाणून घेण्यासाठी लगावबत्ती या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.